विशाळगड अतिक्रमण मुक्त करण्यासाठी माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी शांततेनं आंदोलन सुरू केलं होतं. मात्र त्या आंदोलनाला हिंसक वळण देऊन गालबोट कुणी लावलं याचा शोध घेण्याची गरज आहे. खासदार श्रीमंत शाहू महाराज यांच्या साध्या सरळ स्वभावाचा गैरफायदा घेऊन त्यांची ढाल करून आपली राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न होत असल्याचा टोला खासदार धैर्यशील माने यांनी लगावला. तसंच MIMचे नेते इम्तियाज जलील यांच्याकडून Kolhapur च्या गादीचा अवमान झाला असूनही काँग्रेस गप्प का, असा थेट सवाल खासदार माने यांनी उपस्थित केला.
विशाळगडावरील अतिक्रमण आणि गजापुरातील हल्ल्याच्या घटनेवरून जिल्ह्यातील राजकीय वातावरण चांगलंच ढवळू लागलंय. खासदार धैर्यशील माने यांनी आज पत्रकार परिषद घेऊन काही मुद्दे उपस्थित केले. संभाजीराजे यांनी विशाळगडावरील अतिक्रमण हटवण्यासाठी मोहीम उघडली होती, पण कायदेशीर अडचणींचं निमित्त सांगून गडावरील अतिक्रमणाला प्रशासनाकडून संरक्षण दिलं गेलं. त्यातून महायुती सरकारला बदनाम करण्यासाठी कुणीतरी अतिक्रमण मुक्ती मोहिमेला जाणून बुजून गालबोट लावल्याचा आरोप खासदार धैर्यशील माने यांनी केलाय.
आणि संभाजीराजेंनी जो मोर्चा काढला हा शांतता मार्गाने काढलेला मोर्चा होता, पण त्याला गालबोट लावण्याचं काम कुणी केलं याचीही सखोल चौकशी त्या ठिकाणी झाली पाहिजे. कोण या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी अस्थिरता Kolhapur जिल्ह्यामध्ये यावी, वातावरण हे अशा पद्धतीनं दूषित व्हावं याच्यासाठी प्रयत्न करतायत, याच्या पाठीमागच्या ताकदींचा सुद्धा शोध भविष्यामध्ये या ठिकाणी घेतला पाहिजे.
विशाळगड अतिक्रमण मुक्ती मोहिमेतील शिवभक्तांना अतिरेकी म्हणण्याच्या प्रकाराचं काँग्रेस पक्षाला उत्तर द्यावं लागेल. तसंच MIMचे नेते इम्तियाज जलील यांच्याकडून संभाजीराजे यांच्याबाबत केलेलं वक्तव्य म्हणजे Kolhapur च्या गादीचा अवमान नाही का, आणि तरीही काँग्रेस गप्प का, असा सवाल खासदार माने यांनी उपस्थित केला. तसंच खासदार श्रीमंत शाहू छत्रपती यांना ढाल म्हणून पुढं करून कुणीतरी आपली राजकीय पोळी भाजून घेत आहे असा टोला खासदार माने यांनी लगावलाय.
लोकसभेच्या इलेक्शनपासून आपण जर बघितलं तर महाराजांनी कधीच स्टेटमेंट दिलेली नाही. महाराज आपण जे म्हणालात त्या पद्धतीनं साधा आणि सरळ माणूस आहे. महाराजांच्या आत बाहेर असं अंतर्मन फारसं कधी त्या ठिकाणी बघायला मिळत नाही आणि त्यांच्या साधेपणाचा काही लोक जर गैरफायदा घेत असतील तर हे दुर्दैवी आहे. त्यांना ढाल करून आपली राजकारणाची पोळी भाजणं ही गैर आहे. त्यांच्या स्वभावाचा जर काही लोक गैरफायदा घेत असतील तर तेही गैर आहे.
मुस्लिम मतांच्या जीवावर खासदार झालात, आमच्याकडं मतांची भीक मागून खासदार झालात, ही वक्तव्य Kolhapur च्या गादीचा अवमान करणारी वाटत नाहीत का, असा सवाल खासदार माने यांनी उपस्थित केलाय. गजापुरातील नुकसानग्रस्तांना मदत देण्याला आक्षेप नाही, पण विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून वोट बँक जपण्यासाठी काँग्रेसकडून राजकारण सुरू असल्याचा आरोप खासदार माने यांनी केलाय. इम्तियाज जलील यांनी Kolhapur करांना शहाणपणा शिकवण्याची गरज नाही असा इशारा माने यांनी दिला. देशभरात वोट जिहादचं वातावरण तयार झालंय, त्यावरूनच हर्षवर्धन पाटील यांनी वक्तव्य केलंय. पण इचलकरंजीची तुलना पाकव्याप्त काश्मीरशी करण्याच्या हर्षवर्धन पाटील यांच्या वक्तव्याशी आपण सहमत नाही असं खासदार माने यांनी म्हटलंय.